नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. अॅक्युपंक्चर ही अत्यंत विश्वासार्ह आणि हमखास रोजगार मिळवून देणारी चिकित्सा पद्धती आहे. एकशे वीस पेक्षा अधिक देशांमध्ये मुख्य चिकित्सा पद्धती म्हणून वापरली जाते. राज्यातील बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अॅक्युपंक्चरच्या शास्त्रशुद्ध शिक्षणात प्रवेश घेऊन स्वयंरोजगार मिळविण्याचे आवाहन परिषदेचे प्रबंधक नारायण नवले यांनी आज पत्रकार परिषदेद्वारे केले. महाराष्ट्र अॅक्युपंक्चर चिकित्सा पद्धती अधिनियम दोन हजार पंधरा नुसार महाराष्ट्र अॅक्युपंक्चर परिषदेची स्थापना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच गिरीषजी महाजन, तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्या पुढाकाराने करण्यात आली. अॅक्युपंक्चर परिषद स्थापन करणारे महाराष्ट्र हे देशातील हे दुसरे राज्य आहे. परिषदेचे प्रथम अध्यक्ष व सध्याचे प्रशासक डॉक्टर रुमी बेरामजी, डॉक्टर प्रवीण शिनगारे, डॉक्टर तात्याराव लहाने व परिषदेचे प्रथम प्रबंधक नारायण नवले यांचा देखील या परिषदेच्या स्थापनेत मोठा वाटा आहे. या अभ्यासक्रमाच्या प्रथम वर्षाच्या प्रथम सत्र परीक्षा सोळा ते वीस जून दोन हजार पंचवीस दरम्यान यशस्वीपणे पार पाडल्या. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या नव्या प्रवेश प्रक्रियेस देखील प्रारंभ झाला आहे. अॅक्युपंक्चर ही अत्यंत विश्वासार्ह आणि हमखास रोजगार मिळवून देणारी चिकित्सा पद्धती आहे. एकशे वीस पेक्षा अधिक देशांमध्ये मुख्य चिकित्सा पद्धती म्हणून वापरली जाते. राज्यातील बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना अॅक्युपंक्चरच्या शास्त्रशुद्ध शिक्षणात प्रवेश घेऊन स्वयंरोजगार मिळविण्याची सुवर्णसंधी आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमास प्रवेश घ्यावा, असे आवाहन परिषदेचे प्रबंधक नारायण नवले यांनी केले. पत्रपरिषदेला डॉक्टर त्रिदीप गुहा, दीपक शेवाडे उपस्थित होते.
पत्रकार परिषद घेतली, काय विषय होता नेमकं ते थोडक्यात सांगा.
हां, अ, आजचा जी पत्रकार परिषद आपण घेतलेली आहे, खरं मूळ कारण असं आहे की आज जे महाराष्ट्र अॅक्युपंक्चर परिषदेने कॉलेजेस सुरू केलेले आहेत आणि त्या कॉलेजेसमध्ये शिकवण्यासाठी आणि त्याच्यातून जे विद्यार्थी बाहेर पडणार आहेत किंवा याच्यापूर्वी जे ऑलरेडी रजिस्टर्ड कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी सी ए ई, ज्याप्रमाणे आपण मॉडर्न मेडिसिनमध्ये सी एम ई घेतो त्याप्रमाणे कंटिन्युईंग अॅक्युपंक्चर एज्युकेशन हे आज ऑर्गनाईज केलं होतं आणि त्या निमित्ताने मला इथे आज बोलवण्यात आलं होतं नागपूरला आणि त्यासाठी आज ही प्रति प-, पत्रकार परिषद घेतलेली आहे. आणि या अनुषंगानेच मला सर्वांना आपल्याला <clears throat> माहिती द्यायची वाटते की महाराष्ट्र शासनाने अतिशय महत्त्वाकांक्षी एक निर्णय घेतला दोन हजार पंधराला आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अॅक्युपंक्चर परिषदेची स्थापना केली.
त्यानंतर राज्यातले जेवढे अॅक्युपंक्चरिस्ट असतील, देशातील जेवढे अॅक्युपंक्चरिस्ट असतील, त्या अॅक्युपंक्चरिस्टना एकत्र आणून त्यांची त्यांना नोंदणी देण्यासाठी आपण चा दहा ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये एक पात्रता परीक्षा घेतली ॲक्टमधील तरतुदीनुसार आणि त्यानुसार आज जवळपास चार हजार आठशे सत्याहत्तर अॅक्युपंक्चरिस्ट व्यवसायांना आपण नोंदणी दिलेली आहे. आणि <clears throat> त्याचबरोबर या महाराष्ट्रामध्ये म्हणजे प्रथमच, म्हणजे देशामध्ये प्रथमच आपण महाराष्ट्र अॅक्युपंक्चर परिषदेमार्फत अॅक्युपंक्चर चिकित्सा पदविका अभ्यासक्रम आपण दोन हजार चोवीसपासून सुरू केला आहे. चौदा कॉलेजेस आपण दोन हजार चोवीसमध्ये सुरू केले आहेत. यावर्षीचे अभ्यासक्रम जे अभ्यासक्रम आहे आपला यावर्षीचा तो लवकरच सुरू होतो आहे आणि अतिशय चांगला आणि रोजगाराभिमुख असा हा अभ्यासक्रम आहे. फक्त दोन वर्षाचा जर त्यांनी अभ्यासक्रम पूर्ण केला, सहा महिन्याची जर त्यांनी एकदा इंटर्नशिप पूर्ण केली, काउन्सिलकडे रजिस्टर झाला तर त्याला दुसऱ्या दिवसापासून रोजगार मिळतो आणि तो स्वतः उपचार करू शकतो.
हा अभ्यासक्रम कुठे सुरू करण्यात आला आहे?
आता हा जवळपास चौदा ठिकाणी एकाच वर्षी सुरू केलेत आपण. जवळपास मुंबई, ठाण्यामध्ये दोन आहेत, आपल्या ना नाशिकमध्ये आहेत, नाशिक नागपूरमध्ये दोन ठिकाणी आहेत, भंडारा आणि च भंडारा आणि नागपूर, त्याचबरोबर बुलढाण्यामध्ये आहेत, वाशिममध्ये आहेत, त्याच्याचबरोबर औरंगाबादमध्ये आहेत. असे चौदा ठिकाणी आपण केलेत आणि अजून चार ते पाच कॉलेजेस आपले लवकरच सुरू होत आहेत. आता एकच मला एक आग्रहाचं सांगायचं आहे की महाराष्ट्र शासनाने हा निर्णय घेतल्यानंतर जेवढे अॅक्युपंक्चरिस्ट आज रजिस्टर झालेले आहेत याच्या व्यतिरिक्त जर कोणी अॅक्युपंक्चरिस्ट व्यवसाय करत असेल तर त्याला बोगस डॉक्टर म्हणून त्याचं हे धारणा करायची आणि त्याच्यावर ॲक्शन घ्यावी याबाबतच्या सूचना परिषदेने माझ्यामार्फत सर्व कलेक्टरना दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी ही एक काळजी घ्यायची आहे. जर रजिस्टर नसतील तर त्यांनी यापुढे अॅक्युपंक्चरचा व्यवसाय करू नये, नाहीतर जे ॲक्ट जो आपला ॲक्ट आहे त्या ॲक्टमधील सव्वीस आणि सत्तावीस जे कलमं आहेत त्याच्या अंतर्गत अशा अॅक्युपंक्चरिस्ट विरुद्ध दहा हजाराचा दंड किंवा एक वर्षाची शिक्षा किंवा दोन्ही शिक्षा या दोन्हीचं प्रावधान आहे आणि त्याच्या त्याची त्याचं फेस त्यांना करावा लागणार आहे.
हा हा प्रशिक्षण घेण्याकरिता विद्यार्थ्यांना काय शिक्षण आहे?
याबाब हां यासाठी बारावी इयत्ता बारावी महाराष्ट्रातून तो झाला असावा आणि तो कोणत्याही शाखेचा असला तरी चालतो. या कोर्सची फीस आपण पंच्याहत्तर हजार रुपये दरवर्षी म्हणजे दीड लाख रुपयामध्ये हा कोर्स पूर्ण केला जातो आणि त्याच्यानंतर त्याचा स्वयंरोजगार आणि अनेक ठिकाणी त्याला रोजगार मिळण्याच्या संधी निर्माण झालेल्या आहेत. इतर अभ्यासक्रमांपेक्षा या अभ्यासक्रमाला जर विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला तर त्यांचं जो उदरनिर्वाहाचं आहे आणि अतिशय सन्मानजनक त्याला म्हणता येईल. एक डॉक्टर जर लावता येत नसेल तरी एक डॉक्टरकीचा पेशा या विद्यार्थ्यांना करायला मिळतो.
यानंतर म्हणजे.